नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिक्षक भरतीच्या संदर्भाने टेट तीन जी दोन हजार पंचवीसमध्ये घेण्यात आली होती त्याचा रिझल्ट तर लागलेला आहे. त्यानंतर आता महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेने पुन्हा एकदा लिस्टमध्ये अपडेट करून मार्क्स न बदलता लिस्टमध्ये कास्ट वाईज किंवा बाकीच्या गोष्टी त्यामध्ये बड्डे डेट वगैरे ॲड करून पुन्हा एकदा लिस्ट प्रसिद्ध करण्यात आली. ती अभियोग्यता धारकांच्या सांगण्यावरनं किंवा त्यांच्या मागणीवरनं ही लिस्ट पुन्हा त्यांनी प्रसिद्ध केलेली आहे. आता यापुढे टेटचे जे मार्क्स आहेत पूर्णतः निवड आपली टेटच्या मार्क्सवरनं होत असते. मग टेटच्या मार्क्सवरनं निवड नेमकी कशी होते, कारण यामध्ये काही विद्यार्थी असे आहेत जे पंधरा सोळा वीसच्या म्हणजे अगदी पाठीमागचा जर विचार केला तर वीस पंचवीस मार्क्सवाले सुद्धा विद्यार्थ्यांची यामध्ये नावं आलेली आहेत, परंतु भरपूर हाय स्कोर असून पण विद्यार्थ्यांची निवड कशी झालेली नाही. आता या सगळ्याला मेन जे काय कारणीभूत असेल तर ते म्हणजे roster. जे common roster ही प्रक्रिया या ठिकाणी वापरली जाते आणि कॉमन roster मध्ये जे नियम आहेत त्या नियमांना धरून हा फिल्टर लावण्यात आलेला असतो आणि म्हणून असा मार्क्समध्ये डिफरन्स दिसून येतो आणि त्या पद्धतीने विद्यार्थ्यांची निवड केली जाते. आता एक्झॅक्टली हे common roster आणि त्याचे नियम नेमके काय आहेत ते आपण पाहूया. आणि टेट दोन हजार पंचवीस यामध्ये ज्या लिस्ट प्रसिद्ध झालेल्या आहेत त्यामध्ये त्या लिस्टच्या आधारे जाहिराती ज्या आलेल्या असतात त्या जाहिरातींमध्ये विद्यार्थ्यांची निवड नेमकी कशी होते ते आपण पाहूया. यामध्ये आपण समजा ही एक प्रकारची लिस्ट घेतली आणि पवित्र पोर्टलला ज्या जाहिराती दिल्या जातात त्या जाहिरातींमध्ये समजा या ठिकाणी जनरल कॅटेगरीसाठी एकोणीस जागा असतील, वुमन कॅटेगरीसाठी सतरा, एक्स सर्व्हिसमॅनसाठी नऊ, अशा या जागा डिवाइड करत करत यामध्ये बऱ्यापैकी प्रमाणात ह्या याचं डिवाइड ह्या प्रकारे केलं जातं की इथे एकोणीस, सतरा, नऊ, तीन, एक, तीन, सहा अशा प्रकारे यांना जागा वाटून देऊन आणि नंतर खाली टोटल जागा यामध्ये दिल्या जातात. आता टोटल जागा किती आहे या ठिकाणी एकशे अकरा. आता एकशे अकरा जागेंची जर यामध्ये जाहिरात असेल तर एकशे अकरा जागेंसाठी त्या विद्यार्थ्यांचे डिवाइड केलं जातं. ते म्हणजे जसं की तीस टक्के महिला आरक्षण आहे तर मग ते तीस टक्के म्हणजे ज्या जागा समजा शंभर आहेत, शंभरपैकी तीस जागा या महिलांना द्याव्याच लागतात. त्यानंतर समजा आता या ठिकाणी एस सी कॅटेगरीसाठी चार जागा आलेल्या आहेत. जे रिझर्वेशनचा टाईप आहे, किती टक्के रिझर्वेशन आहे त्यावरनं ह्या जागा ठरतात. तर चार जागा ह्या एस सी कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना द्याव्याच लागतात. म्हणजे याचा अर्थ जे आरक्षण आहे सामाजिक आरक्षणामधलं समांतर आरक्षण असतं. समांतर आरक्षण असं कुठलं वेगळं नाही, तर जे सामाजिक आरक्षण दिलेलं आहे त्या आरक्षणाची वाटणी समांतर आरक्षणामध्ये केली जाते.
आता पोर्टलला समजा एकशे अकरा जागांसाठी या ठिकाणी समजा जाहिरात दिली आणि त्या जाहिरातींची विभागणी अशा प्रकारे केली. समजा त्या सामाजिक आरक्षणातलं जे समांतर आरक्षण आहे त्या समांतर आरक्षणामध्ये ही जागेंची विभागणी समजा केली, तर यामध्ये आता जसं अनुसूचित जाती तेरा टक्के सात टक्के हा झाला आरक्षणाचा प्रकार. आता ह्या आरक्षणाच्या प्रकारामध्ये जेवढी टक्केवारी दिलेली आहे त्याप्रमाणे मगाशी तुम्हाला जे लिस्टमध्ये दाखवलं ती विभागणी केलेली आहे समांतर आरक्षणाची. तर ते समांतर आरक्षण म्हणजे महिला, माजी सैनिक, दिव्यांग, खेळाडू, धरणग्रस्त, प्रकल्पग्रस्त, पदवीधर आणि अनाथ हे झालं समांतर आरक्षण. आणि इकडचं जे आहे हे आहे सामाजिक आरक्षण, ज्याला आपण S C, S T, N T, open, E W S, S E B C, S B C हे जे प्रकार आहेत हे झाले सामाजिक आरक्षण. आणि इकडचं झालं समांतर आरक्षण. म्हणजे त्याच सामाजिक आरक्षणात समांतर आरक्षणामध्ये जागा ह्या वाटल्या जातात, जे तुम्हाला मगाशी पवित्र पोर्टलच्या जी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती त्या जाहिरातीमध्ये तुम्हाला दाखवलेलं आहे. आता यामध्ये सांगण्यात आलेला आहे पाचवा मुद्दा बघा या ठिकाणी की जे नियम आहेत निवड प्रक्रियेसाठी, आता टेटला तुम्हाला मार्क्स पडले पण त्या मार्क्सच्या आधारे तुमची निवड नेमकी कशी होणार, जे मार्क्समध्ये तफावत आढळून येते ती ह्याचमुळे की जे हे रो roster वापरलं जातं किंवा हे जी नियमावली आहे त्या नियमांमध्ये असणारा जे घालून देण्यात आलेले नियम आहेत त्यामुळे. आता हे सगळ्यात पहिला संदर्भ एक दिलेला आहे की जे समांतर आणि सामाजिक आरक्षण आहे ते जाहिरातीमध्ये वेगवेगळ्या प्रकारे द्यायचं आहे, जसं तुम्हाला मगाशी दाखवण्यात आलं होतं. आता दुसरी गोष्ट आहे की आता जे काही टक्केवारी आहे ती टक्केवारी या ठिकाणी राखून ठेवायची आहे. दुसऱ्या मुद्द्यामध्ये देण्यात आलेला आहे की अनाथ, दिव्यांग म्हणजे जे आरक्षण आहे त्यांची पदे ही आरक्षित ठेवायची आहेत. म्हणजे काही ठिकाणी म्हणतो ना आपण की मार्क्स असून सुद्धा पद रिकामं राहिलं तर ते ह्या नियमांमुळे होतं. तिसऱ्या मुद्द्यात देण्यात आलेलं आहे दिव्यांग, अनाथ आरक्षण वगळता अन्य समांतर आरक्षण घटकांसाठी जे समांतर कपीकृत आरक्षण आहे त्याचा अवलंब करायचा आहे. म्हणजे दिव्यांगाच्या जागी दिव्यांगच, बाकी सगळे ओपन कॅटेगरीतून सुद्धा कॉम्पिटिशन होतं की जे नेहमी सांगितलं जातं की प्रत्येक आरक्षित वर्ग हा ओपनच्या जागेवर पात्र असतो, त्याचं कारणच हे आहे. आणि फक्त दिव्यांग जे अनाथ आहेत त्यांचं आरक्षण ओघळून म्हणजे ते त्या जागेवरती मात्र फक्त तेवढेच विद्यार्थी घेतले जातात. त्यानंतर आता प्रत्येक जाहिरातीमध्ये दिव्यांग आणि अनाथ हे दोन जे आरक्षण आहे ती चार टक्के आणि एक टक्का या प्रमाणात पदे राखीव ठेवायची आहे आणि स्वतंत्रपणे दाखवून दाखवायची आहे, जे पोर्टलच्या जाहिरातींमध्ये ही स्वतंत्रपणे दाखवण्यात येतात.
आता या ठिकाणी मेन मुद्दा दिलेला आहे पाच नंबरचा पॉईंट बघा की ती जी पदं आहे ती कोणत्या पद्धतीने आता रँक लावायचा असतो की सा समांतर आरक्षणासाठी राखीव असलेल्या जागांवर नियुक्तीसाठी खालील कार्यपद्धती अनुसरण्यात यावी, हा नियम आहे आणि त्या पद्धतीनेच पोर्टलला फिल्टर असतो. पहिला टप्पा कोणाचा घ्यायचा आहे तर खुल्या प्रवर्गासाठी. आता खुल्या प्रवर्गासाठी याचाच अर्थ बघा अराखीव पदे म्हणजे सगळ्यात आधी पदं कोणती भरली जातात तर जी ओपन कॅटेगरीची पदं आहेत ती भरली जातात. म्हणजे कास्टवाल्या विद्यार्थ्यांना जर मार्क्स जास्त असतील तर ते विद्यार्थी ओपनच्या जागेवर पात्र असतात आणि त्या विद्यार्थ्यांची निवड झाली ना की त्या ठिकाणी एन ए लिहून येतं. एन ए म्हणजे not applicable, म्हणजे तुम्ही समजा एखाद्या प पर्टिक्युलर कॅटेगरीचे असाल आणि तुम्ही ओपनचा क्रायटेरिया क्रॅक करत असाल तर तुमची निवड ओपनमधून होते आणि तुमच्या निवडीच्या समोर एन ए लिहून येतं. म्हणजे not applicable म्हणजे तुम्ही ज्या आरक्षणातून ॲप्लिकेशन केलं होतं ते आरक्षण तुम्हाला अप्लाय न होता तुम्ही ओपनमधून आहात. फक्त यासाठी आता पंचावन्न टक्के आणि साठ टक्के हा जो काही टी ई टी किंवा सी टी ई टीचा क्रायटेरिया कोर्टाच्या केसनुसार न्यायालयाने अंतिम निर्णय दिलेला आहे की जर ओपनच्या कॅटेगरीला कास्टच्या कॅटेगरीला ओपनमधनं कॉम्पिटिशन करायचं असेल तर पंचावन्नच्या ऐवजी साठ टक्के मार्क्स असावेत पहिली ते आठवी या वर्गासाठी. नववी ते बारावीच्या वर्गांसाठी टी ई टी किंवा सी टी ई टीची अट सध्या तरी लागू नाही. पुढे आपण वाचूया की पहिल्यांदा प्रथम खुल्या प्रवर्गातील पदे भरायची आहेत, म्हणजेच अराखीव पदे या ठिकाणी भरायची आहेत. यामध्ये प्रत्येक विद्यार्थ्याची आता काय काय शब्द वापरलेले आहेत बघा की गुणवत्तेच्या आधारावर, म्हणजे जी लिस्ट आता पवित्र पोर्टलला तर लागलेली आहे त्याला इन डिक्रीजिंग ऑर्डरमध्ये पहिली लावायची. पूर्णपणे सगळी जी लिस्ट आहे ती कुठल्याही कॅटेगरी बाजूला न काढता जी कॉमन लिस्ट आहे ती लिस्ट डिक्रीजिंग पद्धतीने लावून घ्यायची त्या ठिकाणी. आणि जे गुणवत्ता म्हणजे सगळ्यात वरती रँकवर असणारे मग ते मागासवर्गीय उमेदवार, अनुसूचित जाती आणि जमाती या विभुक विविक्त जाती जमाती, इतर मागास प्रवर्ग ई डब्ल्यू एस जे नवीन आरक्षण आलेलं आहे एस ई बी सी ते सुद्धा यांचा समावेश होईल. म्हणजे ह्या सगळ्या आरक्षित वर्गाचा समावेश ह्या ओपन कॅटेगरीत होणार. कुठलीही कास्ट वेगळी न काढता सगळ्यात पहिलं कॉमनमध्येच रँक लावायची आणि मग त्यानंतर पहिल्या ओपनच्या जागा भरून घ्यायच्या. त्यानंतर ही जी यादी लावलेली आहे यामध्ये समांतर आरक्षणाच्या उमेदवारांची संख्या पर्याप्त असेल तर कोणताही प्रश्न उद्भवणार नाही आणि त्यानुसार पदे भरावीत. म्हणजे ही यादी लावताना समांतर आरक्षण म्हणजेच थोडक्यात आता ओपनमध्ये तीस टक्के महिला, तर मग तीस टक्के महिलांची जागा भरली का ते बघायचं.
अंशकालीनची जागा भरली का ते बघायचं, भूकंपग्रस्ताची जागा भरली का बघायचं, प्रकल्पग्रस्त म्हणजे जे समांतर आरक्षण आहे त्या जागा जर भरल्या तर मात्र काही प्रश्न नाही, पण जर ती पदे ही रिकामी राहिली तर काय करायचं? इथे खाली देण्यात आलेलं आहे की शेवटचे उमेदवार वगळून पात्र उमेदवारांपैकी आवश्यक पर्याप्त पदे गुणवत्तेनुसार घेण्याची आवश्यकता आहे. म्हणजेच खालचे उमेदवार, समजा त्या ठिकाणी चार महिलांची पदे रिक्त राहिली, तीस टक्के आरक्षण महिला समांतर आरक्षण झालं, चार पदे रिक्त राहिली तर जी लिस्ट लावली होती एकशे अकरा जणांची त्यातली शेवटची चार महिला सोडून चार कट करायचं आणि त्याच्या खालचे पुढे एकशे बारा, तेरा, चौदा, पंधरा असे चार कॅन्डिडेट घ्यायचे. जर त्यात मुलं असतील तर पुन्हा खाली महिलांमध्ये जायचं, असं करत खालची लिस्ट घ्यायची आणि चार विद्यार्थी यामध्ये भरायचे असं सांगण्यात आलेलं आहे. त्यानंतर दुसऱ्या याच्यात सांगितलेलं आहे की प्र त्यानंतर प्रत्येक सामाजिक आरक्षण, आता या ठिकाणी लिस्टमध्ये काय देण्यात येणार आहे की आता कॉमन लिस्टमधनं आता लिस्ट वेगळ्या केल्या जातात या ठिकाणी. मग O B C, S T, N T, E W S, S E B C जे काही आरक्षण आहेत त्यानुसार आता सा आरक्षणाच्या नुसार हे सामाजिक आरक्षणाच्या नुसार उमेदवारांची लिस्ट लावणार. सगळ्यात पहिली लिस्ट कॉमन जनरल लावली, जी ओपनच्या कॅटेगरीवरती कास्टवाले सुद्धा त्या ठिकाणी ॲप्लिकेबल होते, क्रायटेरिया पूर्ण करत असेल तर. आणि आता त्यानंतर ओपनच्या जागा भरून झाल्याच्या नंतर मात्र कास्ट वाईज लिस्ट लावायची आणि मग त्यानंतर यातून त्या जागा भरायच्या आहेत. मग सामाजिक आरक्षण पहिलं भरायचं आणि त्यानंतर समांतर आरक्षण भरायचं. पण हे करत असताना इथे लिहिलेलं आहे की ज्यांची अ मध्ये, अ म्हणजे कोण, की जे ओपन कॅटेगरीच्या जागा भरण्यात आल्या होत्या त्या विद्यार्थ्यांना याच्यातून वगळायचं. म्हणजेच एकदा सिलेक्शन झालं, त्यांचा विषय कट झाला, त्यानंतर दुसऱ्या टप्प्यामध्ये दुसऱ्या आरक्षणातील जागा भरायच्या. त्यानंतर तिसरा, आता नंबर तीन मध्ये काय दिलेलं आहे की तिसऱ्या टप्प्यावरील बी नुसार तयार याद्यांमध्ये पहिलं सामाजिक आरक्षणाच्या हे लावण्यात येणार आणि त्यानुसार समांतर आरक्षणाचे पुरेसे उमेदवार समाविष्ट करावेत. म्हणजे त्या लिस्टनुसार जे समांतर आरक्षणात आहे त्यांना त्या बिंदूवरती त्यांचं सिलेक्शन करायचं. मात्र असे करताना सामाजिक प्रवर्गातच राहावे. सामाजिक प्रवर्ग म्हणजे काय, समजा ओबीसी आहे तर तिथे ई डब्ल्यू एसचा विद्यार्थी नाही आला पाहिजे. समजा तीस टक्के किंवा एखादा समजा प्रकल्पग्रस्त दोन विद्यार्थ्याच्या जागा आहेत तर त्या दोन विद्यार्थ्यांच्या जागेवरती त्याचाच सामाजिक प्रवर्ग म्हणजे ओबीसीचा असेल तर ओबीसीचाच प्रकल्पग्रस्त तो असावा, ई डब्ल्यू एसचा असेल तर ई डब्ल्यू एसचाच तो प्रकल्पग्रस्त असावा. म्हणजे प्रकल्पग्रस्त तो ओबीसीत पण आहे, ई डब्ल्यू एसमध्ये पण आहे, मग त्या जागा बदलल्या नाही पाहिजे.
त्याच सामाजिक आरक्षणात तो विद्यार्थी आला पाहिजे. समजा प्रकल्पग्रस्त आहे पण त्याचा मूळ त्याचा सामाजिक आरक्षण कोणतं आहे, ई डब्ल्यू एस असेल तर ई डब्ल्यू एसमध्ये, ओ बी सी असेल तर ओ बी सीमध्ये, म्हणजे त्यांचा सामाजिक प्रवर्ग बदलला नाही पाहिजे असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. समांतर आरक्षण सामाजिक आरक्षण असून सामाजिक आरक्षण वाढीव म्हणून गणण्यात येऊ नये, बरोबर आहे. ते एकाच आरक्षणातील ते वेगवेगळे केलेले बिंदू आहेत. समांतर आरक्षण एका सामाजिक आरक्षण प्रवर्गातून दुसऱ्या सामाजिक आरक्षण प्रवर्गात स्थलांतरित करता येत नाही. जसं मी तुम्हाला ओ बी सी आणि ई डब्ल्यू एसचं एक्झाम्पल देऊन सांगितलेलं आहे अगदी त्याचप्रमाणे. आता शिक्षक भरतीच्या संदर्भाने जो रँक असणार टेटचा त्यासाठी इतके नियम आपल्यासाठी लागू असतात आणि जे महत्त्वाचे नियम आहे रँकसाठी ते तुम्हाला आता सांगितलेलं आहे. त्यानंतर आता पुढे बघा, तुम्हाला मगाशी दाखवलं होतं की समजा एकशे दहा, अ, एकशे दहा पदांची जाहिरात होती, पकडून चला शंभरच पदांची या ठिकाणी जाहिरात आहे. आता त्या जाहिरातीमध्ये ही कुठल्याही कास्ट शिवाय, म्हणजे यामध्ये कुठलीही कास्ट मेन्शन नाही. मग आता हा विद्यार्थी एस टीचा पण असू शकतो, ओपनचा पण असू शकतो, किंवा तो ई डब्ल्यू एस असू शकतो, ओ बी सी असू शकतो, एस टी एन टी कुठल्याही कॅटेगरीचा हा विद्यार्थी असू शकतो. मग कुठल्याही कॅटेगरीच्या शिवाय पहिल्यांदा कोणत्या जागा भरायच्यात, ओपनच्या. आता या ठिकाणी एक ते दहा त्यांनी सुरुवातीला काय सांगितलं आपल्याला की समजा शंभर जागा भरायच्या आहेत तर शंभर जागा या ठिकाणी ते निवडणार, एक पासनं शंभरपर्यंत. असं करत करत त्रेचाळीस, साठ, एक्क्याण्णव आणि शंभर इथपर्यंत जागा निवडल्या जाणार. ह्या शंभरपर्यंतच्या जे जागा निवडणार त्यामध्ये नंतर चेक काय करायचं की कुठल्या कॅटेगरीचा विद्यार्थी आहे हे यामध्ये न पाहता ह्या ओपनच्या जागा असल्यामुळे सगळ्यांचाच अधिकार याच्यावर होता. तर यामध्ये या एकशे दहा जागांपैकी ज्या महिला असतील त्या महिलांचे बिंदू बाजूला काढायचे. फॉर एक्झाम्पल आता या ठिकाणी ही समजा हा ही एक मुलगी आहे तर तीस टक्के आरक्षणानुसार आता एकशे दहा जागांपैकी किंवा शंभर जागांपैकी तीस जागा या महिलांच्या असायला पाहिजेत. समजा इथे एक महिला आहे, इथे एक महिला आहे, इथे एक महिला, अशा एकशे दहापर्यंत आपल्याला तीस ते बत्तीस महिला जेवढ्या काही नंबर आलेला असेल तेवढ्या तेवढ्या महिला यामध्ये भराव्या लागतात. आणि समजा तीस महिला एकशे दहा नंबरपर्यंत तीस महिला जर झाल्या नाही, एकशे दहापर्यंत तीस महिलांचा क्रायटेरिया कंप्लीट झाला नाही, तर त्यांनी दुसऱ्या नियमामध्ये काय सांगितलं होतं की तुम्ही खालचे जे उमेदवार आहेत ते कट करायचे, म्हणजेच एकशे दहाचा उमेदवार कट करायचा. पण या ठिकाणी हे मुलीचं नाव आहे, मग ते कट न करता तुम्हाला एकशे नऊचा उमेदवार कट करायचा. ते पण जर मुलीचं नाव असेल तर असे वरचे ते उमेदवार जे आहेत ते कट करत जायचे असं नियमामध्ये सांगण्यात आलेलं आहे. म्हणजेच मुलांचा म्हणजे महिलांची जागा भरायची आहे तर त्या ठिकाणचे उमेदवार जे जनरल आहेत ते कट करायचे आणि त्याची जागा कोणाला द्यायची तर पुढे एकशे दहा नंतर एकशे अकरा, एकशे बारा, आता एकशे बाराला पुन्हा मुलाचं नाव आहे, मग एकशे अकराच घे घ्यायचा, एकशे बारा पुन्हा सोडायचा, पुन्हा खाली जायचं, मुलीचं नाव बघायचं, म्हणजे एखादी मुलीचं सिलेक्शन त्या ठिकाणी करायचं. अशा प्रकारे आता मग या ठिकाणी काय होणार, ओपनचा क्रायटेरिया तर कंप्लीट झाला, पण इथे मध्ये जास्त मार्क्स असणारे विद्यार्थी सुद्धा खाली राहिले, कारण की आरक्षण सामाजिक आरक्षणात ओपनचं असल्यामुळे या ठिकाणी सामाजिक आरक्षणामध्ये सगळेच येत होते, परंतु जे समांतर आरक्षण होतं म्हणजेच ओपनमधल्या महिला महिलांनी तीस जागा घेतल्यामुळे मग पुन्हा एक खाली जी मुलं होती ती मुलं तशीच राहिली. आता ओपनचा क्रायटेरिया जर पूर्ण झाला एकशे दहा, मग आता ह्या ओपनच्या विद्यार्थ्याला एकशे पन्नास जरी मार्क्स असले तरी पुढे या विद्यार्थ्याला आता पुढच्या ज्या लिस्ट असणार त्यामध्ये चान्स नसतो. आता या ठिकाणी ओपनच्या विद्यार्थ्यांचा विषय पूर्णपणे संपतो, म्हणजेच कास्टवाल्या विद्यार्थ्यांना जास्त मार्क्स असतील त्या विद्यार्थ्यांनी क्रायटेरिया पूर्ण केला असेल तर त्या जागा पूर्णपणे भरल्या जातात आणि नंतर मात्र पुढच्या कास्ट वाईज लिस्ट लागतात. यालाच म्हणतात common roster. आणि ह्या लिस्टमध्ये इथे मेन्शन असतं general category, O B C, S T, N T. आता ओपनच्या जागा भरताना यामध्ये फक्तच हायर स्कोर को स्कोर बघितला जातो, ह्या कॅटेगरी बघितल्या जात नाही. नंतर जेंडर बघितलं जातं, कारण समांतर आरक्षणामध्ये ओपनच्यामध्ये पण समांतर आरक्षणाच्या राखीव जागा असतात, त्यामुळे ते जेंडर पाहिलं जातं आणि नंतर त्यांचा फायनल स्कोर. आता स्कोरमध्ये ज्यांचा हाय स्कोर तो त्या जागेवरती सिलेक्ट होतो. आता यामध्ये दुसरी गोष्ट अशी असते की समजा जे मीडियम आहे तुम्ही सेल्फ सर्टिफाईड करताना त्या ठिकाणी तुमचं पहिली ते पाचवीचं क्वालिफिकेशन आहे, पहिली ते पाचवी क्वालिफिकेशन आहे, नंतर सहावी ते आठवीचं आहे की नववी ते बारावीचं आहे, मग त्याच्यामध्ये सीटॅटचा किंवा टी ई टीचा तुम्ही पेपर एक पास आहात किंवा पेपर दोन पास आहात सहावी ते आठवीच्या वर्गापर्यंत, ह्या गोष्टींचा विचार या ठिकाणी होतो. जेव्हा तुम्ही प्रिफरन्स देता, तुम्ही ज्या कुठल्या स्कूलवर कॉलेजवर जाऊ शकता त्या ठिकाणी तुम्ही प्रिफरन्स दिलेले असतात, त्यानुसार एक या ठिकाणी निवड केली जाते. दुसरी गोष्ट, मराठी मीडियम असेल किंवा इंग्लिश मीडियम असेल, आता ह्या विद्यार्थ्याचं या ठिकाणी बघितलं जातं की याचं मीडियम इंग्लिश मीडियम असेल तर इंग्लिशच्या स्कूल इंग्लिश मीडियमच्या स्कूलवर, मराठी मीडियमचं असेल तर त्याची निवड मराठी मीडियमच्या स्कूलवर होते. पण हे आधी आपल्याला समजत नाही. आणि त्यानंतर तुम्ही कोणत्या विषयासाठी पात्र आहात. आता टोटल जागा दिल्या होत्या त्यामध्ये, परंतु त्यांनी पहिली ते पाचवी, सहावी ते आठवी, नववी ते दहावी, अकरावी बारावी अशा जागा त्यामध्ये वाटलेल्या नव्हत्या. हे कॉमन होतं, common roster असल्यामुळे त्या जागा वाटलेल्या नव्हत्या. मग त्यामुळे आता हा विद्यार्थी पहिली ते पाचवीसाठी पात्र असेल तर त्याची निवड पहिली ते पाचवीसाठी होणार, सहावी ते आठवीसाठी पात्र असेल तर सहावी ते आठवीसाठी होणार, नववी दहावीसाठी असेल क्वालिफिकेशननुसार तर नववी दहावीसाठी निवड होणार. पण मग जर बाकीचे विद्यार्थी जागा तर भरून गेल्या, मग बाकीच्या विद्यार्थ्यांना जरी स्कोर असेल तरी ती निवड होत नाही आणि जागा पूर्णपणे भरल्यामुळे ते विद्यार्थी मग तसेच राहतात. आणि समजा आता पहिली ते पाचवीसाठी आलेल्या असतील वीस जागा आणि त्यातल्या भरल्यात दहा, तर मग दहा जागा रिक्त राहतात. म्हणजे विद्यार्थी असून सुद्धा जागा रिक्त राहतात, मार्क्स जास्त असून सुद्धा जागा रिक्त राहून सुद्धा विद्यार्थ्यांचा नंबर लागत नाही, कारण की हे common roster आहे. त्यानंतर आपण एक्झाम्पल म्हणून पुढची एक लिस्ट पाहूया, ती म्हणजे ओबीसीची. आता पहिल्यांदा ओपनच्या जागा भरल्या, विषय संपला, नियमानुसार जागा भरल्या, त्यामुळे आता ओपनच्या विद्यार्थ्यांचा विषय पूर्णपणे संपला. यानंतर जे आहे ते पूर्ण सगळं कास्ट वाईज असणार. आता समजा कास्ट तुमचे सब्जेक्ट, तुमचं आरक्षण. आता यामध्ये ओबीसीची जर लिस्ट आपण घेतली, ही सुद्धा रँक वाईज लावली जाते. पहिली कॉमन रँक वाईज लावली जाते, नंतर आरक्षणानुसार. आता ओबीसीमध्ये जे समजा किती जागा रिझर्व आहेत त्यानुसार ते त्या गोष्टी ठरणार. आता समजा या ठिकाणी तेरा जागा भरायच्या आहेत, तेरा नाही एक्झाम्पल म्हणून सांगितलं, परंतु समजा ह्या तेरा जागा भरायच्या असतील तर तेरा जागा या ठिकाणी सिलेक्ट केल्या जातात ओबीसीच्याच विद्यार्थ्या. आता ओबीसीच्या विद्यार्थ्यांमध्ये कुठल्याही कास्टचे बाकीचे विद्यार्थी नसणार. या आरक्षणात फक्त याच आरक्षणाचे विद्यार्थी आणि ते जे समांतर आरक्षण असतं त्या समांतर आरक्षणाचे विद्यार्थी यामध्ये असतात. आता यामध्ये पुन्हा बघायचं, ओबीसीमध्ये महिला जेवढे काही जागा रिक्त आहेत आणि महिलांच्या वाट्याच्या आहेत त्या जागा महिलांच्या महिलांना द्यायच्या असतात. पुन्हा धरणग्रस्त, प्रकल्पग्रस्त, अनाथ हे जे बाकीचे सम समांतर आरक्षण आहे त्या समांतर आरक्षणाच्या जागा याच्यातून पुन्हा भरल्या जातात. समजा त्या जागा जर विद्यार्थी या ठिकाणी उपलब्ध झाले तर त्या बिंदूवरती ते निवडले जातात, त्यामध्ये प्रॉब्लेम येत नाही. पण नसेल तर पुन्हा तीच मगाची प्रोसिजर करतात. आणि समजा एखाद्या ओबीसीच्या विद्यार्थ्याचं मगाच्या लिस्टमधनं म्हणजेच ओपनच्या कॅटेगरीतनं सिलेक्शन झालं तर तो ओबीसीमध्ये राहत नाही, ओपनमध्येच जातो आणि ओबीसीमध्ये मग खालच्या विद्यार्थ्याला त्या ठिकाणी वरती त्यांचा विचार केला जातो. आणि पुन्हा समजा पुन्हा त्या समांतर आरक्षणाच्या जागा रिक्त राहिल्या तर खाली शोधला जातो. समजा एखादा भूकंपग्रस्त असेल तर तो विद्यार्थी खाली शोधला जातो, इथे भूकंपग्रस्त कुठे आहे. हे सर्व फिल्टरनुसार चालतं, कोणी इतकं मॅन्युअली करत नाही, परंतु अशा पद्धतीने खालच्या जागा शोधल्या जातात. आणि मग असं होतं ना की अरे माझ्या म्हणजे इथे एवढे मार्क्सचे विद्यार्थी आहेत, हे मार्क्सचे विद्यार्थी राहिले वरतीच, इतके जास्त मार्क्स आहेत, परंतु लिस्ट तर खाली चाललेली आहे, मग खाल विद्यार्थी शोधला जातो खालचा, काही समांतर आरक्षणाचा तो जो विद्यार्थी आहे ती जागासाठी खालची जागा अशी शोधली जाते फक्त ओ बी सीच्याच विद्यार्थ्यांमधनं. त्यानंतर आता ही जी पुढची लिस्ट आहे ती समजा आपण पाहिली की एस टी कॅटेगरीची असेल. आता ह्या एस टी कॅटेगरीमध्ये पुन्हा या ठिकाणी समजा पन्नास जागा असतील तर पहिले पन्नास विद्यार्थी घेणार. पण पहिले पन्नास विद्यार्थी घेताना आता ह्या विद्यार्थ्याचं तर मगाशीच सिलेक्शन झालं ओपनच्या कास्टमध्ये, ह्या एक दोन चार पहिल्या चार पाच विद्यार्थ्यांचं जर मगाच्याच ओपनच्या कास्टमध्ये सिलेक्शन झालं असेल not applicable कास्टनुसार, तर ही लिस्ट पुढून घेतली जातात. जे विद्यार्थी घेतलेत त्यांचं त्यांची रँक कट करून पुढून त्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन, मग त्यानंतर जे पन्नास विद्यार्थी निवडायचे ते पुढच्या स्कोरवाले पन्नास विद्यार्थी निवडले जातात आणि पुन्हा त्यातून समांतर आरक्षणाचे बाजूला काढले जातात. महिला, धरणग्रस्त, प्रकल्पग्रस्त असे जे समांतर आरक्षण दिलेलं आहे ते. आणि हे सगळं करताना पुन्हा तोच क्रायटेरिया वापरला जातो. इंग्लिश मीडियमचा असेल तर इंग्लिश मीडियमवरती ते लिहून येतं त्याच्यापुढे, मराठी मीडियम असेल तर मराठी मीडियम. आणि हे आधी समजत नाही, हे नंतर समजतं जेव्हा त्या विद्यार्थ्याचं सिलेक्शन होतं. सिलेक्शन झाल्यानंतर मग ते एक ते पाचसाठी झालं की सहा ते आठसाठी झालं, नऊ ते बारासाठी झालं, हे कधी समजतं? हे सिलेक्शन लिस्ट लागल्यानंतर समजतं, तोपर्यंत समजत नाही. कारण ही लिस्ट ही हाय स्कोअरनुसार लावली जाते, त्यात ते कॉमन रोस्टरनुसार लावली जाते. आता समजा या ठिकाणी एखादा जर समांतर आरक्षणाचा प्रकल्पग्रस्तचा विद्यार्थी शोधत शोधत गेले आणि मगाशीच जर त्या विद्यार्थ्याचं सिलेक्शन झालेलं असेल तर ही जागा रिक्त राहते जर याच्यात खाली विद्यार्थी नसेल. किंवा एखाद्या विद्यार्थ्याला अगदी दहा मार्क्ससुद्धा आहे पण तो विद्यार्थी धरणग्रस्त आहे आणि त्याचं हे पाहता बाकीच्या विद्यार्थ्यांना हाय स्कोर आहे परंतु ते धरणग्रस्त नाहीत, तर मग असं शोधत शोधत खाली जातात आणि अगदी त्याला दोन मार्क्स असले अशा विद्यार्थ्याला तरी त्या विद्यार्थ्याचं सिलेक्शन त्या जागेवर होणार, कारण ते त्या समांतर आरक्षणानुसार आणि सामाजिक आरक्षणानुसार त्यामध्ये आलेला असतो तो विद्यार्थी. मग आता समजा एस सी कॅटेगरीचा विद्यार्थी आहे आणि एन टी कॅटेगरीचा विद्यार्थी आहे, तर एस सीच्या विद्यार्थ्याला पंधरा मार्क्स असेल आणि एन टीच्या याला वीस मार्क्स असेल तरीसुद्धा एस टीच्या पंधराच्याच मार्क्सवाल्याचं सिलेक्शन होणार, कारण ही जागा आहे एस टी कॅटेगरीच्या धरणग्रस्ताच्या विद्यार्थ्याची आहे. अशाच पद्धतीने प्रत्येक कास्टचं या ठिकाणी विद्यार्थ्यांचं सामाजिक समांतर आरक्षणानुसार सिलेक्शन केलं जातं. ह्या सामाजिक समांतर आरक्षण करताना सुरुवातीला कुठलंही मीडियम पाहिलं जात नाही, परंतु ज्या शाळा असतात मराठी मीडियम आणि इंग्लिश मीडियमच्या, त्या शाळे शाळा इंग्लिश मीडियमची असेल तर त्या विद्यार्थ्याचा इंग्लिश मीडियमचा विद्यार्थी शोधणार आणि त्याच्यापुढे त्याचं सिलेक्शन करणार. मराठी मीडियमची असेल तर त्या लिस्टमध्ये आलेल्याच विद्यार्थ्यांपैकी मराठी मीडियमचा असेल तर मराठी मीडियम लिहिणार आणि सिलेक्शन करणार. अशा पद्धतीने प्रत्येक कास्टच्या प्रत्येक आरक्षणाच्या नुसार आणि तुमच्या सब्जेक्टनुसार, तुमच्या क्वालिफिकेशननुसार या जागा तुम्हाला येत असतात. दुसरी गोष्ट, जी नियमावली असते, म्हणजेच समजा एखाद्या तुम्ही पर्टिक्युलर जिल्ह्यामधनं बिलॉंग करत असाल आणि त्या जिल्ह्यामध्ये समजा आता एखाद्या ह्या विद्यार्थी आहे, पण त्या विद्यार्थ्यांनी त्या शाळेला जर शाळेमध्ये समजा ज्या एकशे दहा जागा होत्या त्या शाळेला प्रेफरन्सच दिला नसेल तर या विद्यार्थ्याचं सिलेक्शन न होता खालच्या विद्यार्थ्याचं, ज्याने त्या शाळेला प्रेफरन्स दिलेला आहे त्या शाळेचं या विद्यार्थ्याचं सिलेक्शन त्या ठिकाणी होणार. म्हणजे रँकनुसार ठरणार, तुमच्या सब्जेक्टनुसार ठरणार, त्यानंतर तुमच्या आरक्षणानुसार ठरणार आणि एंडिंगला तुम्ही त्या शाळेला कोणत्या शाळेला प्रिफरन्स दिलेला आहे त्यानुसार ह्या गोष्टी ठरत असतात. आणि म्हणूनच जी मार्क्समध्ये तफावत दिसून येते, हाय स्कोअर स्कोअरनुसार लिस्ट लागते, स्कोअरनुसारच सिलेक्शन होतं, पण कॉम्पिटिशन मात्र सगळ्या विद्यार्थ्यांमध्ये असल्यामुळे त्या ठिकाणी मार्क्समध्ये तफावत नंतर दिसून येते आणि त्या पद्धतीने हे सिलेक्शन होतं. मग काही ठिकाणी जागा रिक्त राहतात, विद्यार्थी पण असतात पण तरीसुद्धा जागा रिक्त राहतात, कारण common roster वापरलं जातं. आणि हे सगळं जे सिलेक्शन प्रोसिजर आहे त्या प्रोसिजरच्या पी डी एफमध्येच देण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळे हे जे नियम सांगण्यात आलेले आहे त्या आरक्षणाच्या नियमावलीनुसार सिलेक्शन केलं जातं आणि त्यानुसारच हे नियम लागू पडतात आणि म्हणून ही सगळी तफावत आपल्याला दिसून येते. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसोबत common roster तुम्ही समजून घेतला असेल, कशा पद्धतीने रँक लागते, कशा पद्धतीने त्यातून कॅटेगरी वेगळ्या केल्या जातात आणि मग त्यातून कशी निवड होते आणि कॉमन रोस्टरमधनं निवड झाल्यामुळे ओपनच्या कॅटेगरीचे मग त्या ठिकाणी आता होतं काय की कॉमन सुरुवातीला जे हाय स्कोअर असतात ते ओपनमधनं घेतले जातात, मग ओपनचा स्कोअर त्या ठिकाणी जास्त येतो. पण समजा काही विद्यार्थ्यांना स्कोअर चांगला आहे, पहिली ते पाचवीसाठी पात्र असेल, पण त्या विद्यार्थ्याचा टी टी किंवा सी टी जर कास्टमधनं पास असेल तर तो विद्यार्थी थोडा बाजूला राहतो आणि त्याची निवड त्याच्याच कास्टमधनं केली जाते. मग मग ह्यामुळे काय होतं की कधीकधी ओपनपेक्षा एखाद्या कास्टचा टॉपरच्या विद्यार्थ्याचे मार्क्स जास्त असूही शकतात. म्हणजेच आपण म्हणू शकतो की त्यांचा कट ऑफचा रँक जो आहे तो वरती जाऊ शकतो, ते कुठल्याही कास्टचा असं होऊ शकतं, कारण टी टी सी टी टीचा जो नियम आहे पंचावन्न साठ टक्क्याचा तो नवीन लागू केल्यामुळे हा फरक होऊ शकतो. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसोबत आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबवूयात.